शिवाय हर, हर महादेव भगवान कृपेने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ ऑलराउंडर या मराठी युट्यूब चॅनल वर तुमचं मनापासून स्वागत आहे शिवलीला अमृत अध्याय अकरावा श्री गणेशाय नमः नित्य शिवभक्ती शिवपूजा शिवलीला अमृत श्रवण करण्यात ज्यांना आनंद वाटतो ते नर धन्य आहेत सूत म्हणतात रुद्राक्ष भस्म धारण करणाऱ्याचे पुण्य अपार असते एक हजार रुद्राक्ष धारण करणारा शिवस्वरूप मानून इंद्र त्याला वंदन करतो त्याच्या दर्शनाने अनेक जीवांचा उद्धार होतो दोन दंडात सोळा सोळा शिखेमध्ये एक अशी रुद्राक्षे बांधून त्यावरून केलेले स्नान त्रिवेणी स्नाना इतके फलदायी होते मणगटात बारा बारा गळ्यात एकशे रुद्राक्षाची माळ धारण केल्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते एकमुखी रुद्राक्ष विशेष फलदायी त्याचप्रमाणे पाच सहा आठ चौथ्या मुखाच्या रुद्राक्षावर शिवमंत्राचा जप केल्याने ते पुण्यकारक होतात रुद्राक्ष केल्याचा प्रभाव किती असतो या संबंधीची कथा एका काश्मीर देशात भद्रसेन नावाचा पुण्यात्मा न्यायी राजा होता त्याचा प्रधान ज्ञानी नीतीवान प्रजा हितादक्ष होता प्रजाराजाची स्तुती करीत होती सुंदर पतिव्रता पत्नी विद्वान व गुणी मुलगा कृपाळू सर्वज्ञ गुरु हुशार आज्ञाकारी गुरुभक्त शिष्य विद्वान वक्ता, मननशील श्रोता आरोग्य संपन्न दानशूरदाता हे सर्व पूर्व पूर्वजन्मातील पुण्याईने प्राप्त होतात पुत्रप्राप्तीसाठी राजा भद्रसेन आणि मंत्री यांनी अनुष्ठाने पु केले तेव्हा त्या ते दोघांना एक एक पुत्र झाला राजाचा मुलगा पुरवचा प्रधानाचा मुलगा तारक दोघेही जन्मापासून शिवभक्त होते सतत शिवाचे ध्यान करीत माता पिता ऐकुलता एक पुत्र म्हणून मौल्यवान दागिने वसरे घालून त्यांना सजवित कौतुकाने निहाळीत परंतु दोन्ही बालकाला साधेपणाने राहणे पसंत होते अंगावरील दागिने मौल्यवान वस्त्रे ब्राह्मणांना देऊन टाकत आणि अंगाला भस्मलेपन करून रुद्राक्षाच्या माळा घालीत असत शिवपूजा शिवाचे ध्यान शिवकीर्तन भजन शिवनामाचा ज यामध्ये रमून जात हेच काम त्यांना प्रिय वाटे एकदा राजाच्या पुण्याईने पराशर ऋषी काही ऋषींना घेऊन राजाकडे आले वसिष्ठाचे नातू पराशर ऋषी त्यांचा पुत्र व्यास महर्षी त्यांचा पुत्र शुकमुनी अशी तेजस्वी ज्ञानी परंपरा होती पराशर ऋषींनी पूर्वी सत्र केले होते भदरसेन राजाचे पराशर ऋषी कुलगुरु होते ऋषी मंडळी येताच दोन्ही हात जोडून राजा व प्रधान त्यांना सामोरे गेले सर्वांचे यथोचित स्वागत करून कुशल विचारून विधीपूर्वक पूजन केले वस्त्रे आभूषणे दान केले स्वादिष्ट भोजन दिले त्यानंतर राजा प्रधानाने आपली दोन्ही मुले ऋषींच्या पायावर घातली आणि राजा व प्रधान म्हणाले गुरुदेव दोन मुले शिवपूजा शिवनामाचा जग या दंग असतात त्यांना मौल्यवाना वसरे आभूषणे आवडत नाही ते कोणाशी बोलत नाही राजस् वैभव यांना आवडत नाही यांचे आचाराम पाहून आम्हाला यांची काळजी वाटते की पुढे हे तरुण झाल्यावर राज्यकारभाराची सूत्रे कशी सांभाळतील मुलांना आशीर्वाद देत त्यांच्या तेजस्वी मुखांकडे पाहून पराशर ऋषींना आनंद वाटला ते म्हणाले हे दोघे शिवभक्त का झाले या संबंधीची कथा मी तुम्हाला सांगतो काश्मीर देशातील नंदीग्राम नावाच्या शहरात महानंदा नावाची वेश्या होती ती अत्यंत धनवास सर्व प्रकारची वैभव सत्ता तिच्या जवळ होती तिच्या अप्रतिम गायन कलेमुळे नृत्यातील प्रावीण्यामुळे शहरातील उच्च श्रीमंत व्यापारी अधिकारी तिच्याकडे येत परंतु ती आपल्या व्यवसायातही होती ज्या दिवशी एका पुरुषाबरोबर संबंध ठेवला जात असे त्या दिवशी अन्य पुरुषाला ती भेटत नसे मग तो कितीही धनवान असो याशिवाय ती परम शिवभक्त होती सोमवार प्रदोष शिवरात्रीचे व्रत नियमितपणे करी एक लक्ष बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करून पूजा करत असे अन्नछत्रही तिने चालवले उदार आणि वृत्तीने ती दानी होती श्रावणात एक कोटी शिवलिंगे तयार करून त्याची पूजा ब्राह्मणाकडून करून घे त्यांना दे तिने आपल्या घरी एक कुत्रा आणि एक माकड पाळले होते तिच्या नृत्यशाळेत कौतुकाने त्यांच्या अंगाला भस्म लावे त्यांच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घालीत असे आपल्या प्रसन्नतेसाठी तिने त्यांनाही शिवभजनाच्या तालावर नाच करायला शिकवले ती नाचू लागली की ते दोघेही नाचत तेथे शिवपूजा शिवकीर्तन गायन होत असे महानंदेच्या व महान ते महानंदेकडे आले शिवाचे पुरुषी लावाने पाहून ती तन्मय झाली त्यांचे स्वागत करून तिने त्यांना मंचकावर बसवले त्यांच्या हातातले रत्नखडीत कंकन तिने पाहिले त्या क्षणी व्यापाऱ्याने ते कंकण काढून महानंदेच्या हाती दिले महानंदेला आनंद झाला ती म्हणाली आजपासून तीन दिवस मी तुमची दासी झाली असा करार झाला व्यापाऱ्याने ते मान्य केले त्यानंतर व्यापाऱ्याने आपल्या दिव्य शिवलिंग काढून तिच्या जवळ देत म्हटले हे शिवलिंग मला प्राणापेक्षा प्रिय आहे हे भंगले जळून गेले किंवा हरवले तर मी अग्नि प्रवेश करेन म्हणून तू हे शिवलिंग काळजीपूर्वक जपून ठेव माझे व्रत फार कठीण आहे अवश्य म्हणून महानंदेने ते तेजस्वी शिवलिंग नृत्य शाळेत नेऊन ठेवले थोड्या वेळाने ती दोघीही रत्नखचित झोपली तिला झोप लागलेली पाहून शंकरांनी लीला केली नृत्यशाळेला आग लावली आगीच्या ज्वाला पाहून लोक आरडाओरडा करू लागले महानंदा होती तिला व्यापाऱ्यांनी जागे केले ती धावतच नृत्यशाळेत गेले तेथे बांधलेला कुत्रा व माकड यांना मुक्त केले ते पळतच जंगलात निघून गेले आणि तेवढ्यात नृत्यशाळा भस्मसात झाली आणि अग्नी शांत झाला तेव्हा व्यापाऱ्याने विचारले महानंदे माझे दिव्य शिवलिंग या आगीत जळाले की काय तुला मी काळजीपूर्वक सांभाळून ठेवण्यास सांगितले होते हे एक महानंदा घाबरी झाली शिवलिंग भस्मसात झाले या विचाराने पश्चाताप करून रडू लागले व्यापारी म्हणाला आपल्या कराराचा आज दुसरा दिवस आहे परंतु शिवलिंग भस्म झाले म्हणून ठरल्याप्रमाणे मी अग्नी प्रवेश करतो असे म्हणून व्यापाऱ्याने चित्ता तयार केली आणि ओम नमः शिवाय म्हणून चित्तेत उडी घेतली हे पाहून महानंदा दुःखी झाले तिने ब्राह्मणाला बोलावून आपली संपत्ती महाल सर्वांचे दान केले त्यानंतर तिने स्नान केले अंगाला भस्म लावले रुद्राक्ष धारण केले आणि शिवाचे ध्यान केले आणि त्याच अग्निकुंडात हर हर शिव शिव म्हणून उडी टाकली त्या क्षणी उदय चलावरून सूर्य प्रकट व्हावा तसे भगवान शंकर प्रकट झाले त्यांनी वरचेवर चेंडू जिल्हा त्या सहजपणे महानंदीला वरचेवर उचलले छातीशी तरुण म्हणाले मी तुझ्यावर प्रसन्न आहे हवा तो माग देवा हे सर्व नंदीग्राम नगर उद्धरून न्यावे तथाच तो मनात शिव अंतधाम पावले अशा प्रकारे आपली माता बंधू नगरवासी यांच्यासह महानंदा शिवलोकी गेले त्या शिवलोकी आधी व्याधी क्षुधा तृष्णा नाही म्हणून तेथे भेदबुद्धी काम क्रोध दुःख मध मत्सर नाही तेथील पाणी अमृताप्रमाणे गोड कल्पतरुची बने कामधेनुची खिल्लारे चिंतामणीची घरे तेथे शिवभक्तांना जे पाहिजे ते त्वरित लाभते ही कथा सांगून पराशर ऋषी म्हणाले राजा महानंदेने पाळलेले माकड आणि कुत्रा या जन्मी सुधर्मा आणि तारक म्हणून जन्माला आले आहे पूर्वजन्मीच्या शिवभक्तीच्या पुण्याईमुळे या जन्मी त्यांना मानव देह हो अधिकाराप्रमाणे मिळाले ते दोघे योग्य वेळ येताच त्यांच्या अधिकाराप्रमाणे उत्तम राज्यकारभार करतील तुम्ही त्यांची चिंता करू नका ते तुम्हाला शिवभक्तीची दीक्षा देतील राजाने प्रधान आपत्त्यासह पराशर ऋषींना साष्टांग नमस्कार केला ते म्हणाले आम्हाला सुपुत्राचा लाभ झाला आम्ही धन्य झालो आता हे दोघे किती का राज्य कारभार करतील यांचे आयुष्य किती आहे हे कृपया आम्हाला सांगावे कारण ते दोघे नवसाचे एकुलते असल्याने आम्हाला प्राणप्रिय आहेत म्हणून आपल्याला विनंती आहे पराशर म्हणाले राजा खरे सांगितले तर तुम्हाला दुःख होईल आणि खोटे बोलले तर पाप लागेल ते वाईक तुझ्या मुलाला आज बारा वर्ष पूर्ण झाली आहेत आजपासून सातव्या दिवशी तुझा मुलगा मृत्यू पावेल हे एक तास राजा जनता शोक करू लागली राजा हाय करून करू करू, जेव्हा सर्व चराचर केवळ ब्रह्ममय होते तेव्हा असे स्फुरण होऊन नावाचे तत्व मायेने उत्पन्न झाले सत्व रस तम हे त्रिविध अहंकार शिवाच्या इच्छेने घडून आले शिवाने सत्वापासून विष्णू रजापासून विधाता तमोगुणापासून सर्व विनाश करणाऱ्या रुद्राला निर्माण केले सृष्टीची रचनेची विधा आज्ञा केली आणि चार वेदाचे सार असणारा रुद्राध्याय शिकवला हे शिवाचे रूप आहे असे जाणून विधा त्याने आपल्या सात पुत्रांना उपदेश दिला रुद्राध्यायाच्या अनुष्ठाने आयुष्य वाढते म्हणून हे राजा भद्रसेना तू रुद्राची आवर्तने कर शिवाला अभिषेक कर याच्या प्रभावाने तुझ्या पुत्रावरील मृत्यूचे संकट दूर होईल आणि तो चिरंजीर होईल शंभर घट आणून त्यात गंगेचे पाणी भर त्यावर आम्ही पाने पाणी ठेव रुद्रपठन करून ते पाणी मंत्रून तुझ्या मुलाच्या प्रकारे हजार सिंचन तर तुझा प्रकारे रा मुलाला राजाला समाधान वाटले त्याने भक्तीभावाने ऋषींना नमस्कार केला व म्हणाला हे महात्मन आपणच हे सर्व अनुष्ठान करावे कारण आपण सर्व ऋषींमध्ये श्रेष्ठ मुरव्य आहात मी सर्व तयारी करतो त्यानंतर पराशर ऋषी अत्यंत विरक्त सुशील

राजाला आनंद झाला उपस्थित असलेले सर्वजणही प्रसन्न झाले पराशर म्हणाले तू बेशुद्ध अवस्थेत काय अनुभव घेतला सा। ते सांग तेव्हा राजपुत्र म्हणाला गुरुदेव एक भयंकर दिसणारा काळ पुरुष मला घेऊन चालला होता त्याचे लाल भडक डोळे भाळावर शेंदूर वाढलेली ताडी काळा भिन्न होता त्याचवेळी चार तेजस्वी पुरुष आले त्यांनी त्या काळ पुरुषाच्या हातून मला मुक्त केले आणि त्याला मारीत मारीत ते घेऊन गेले मुलाने सांगितलेला अनुभव राजाच्या अंगावर आनंदाचे रोमांच दाटून आले ईश्वराच्या नावाचा त्याने जे केला पराश ऋषींसह सर्व ब्राह्मणांना नमस्कार घातला सर्वत्र मंगलवाद्याचा गजर सुरू झाला आकाशातून देवतांनी पुष्पवृष्टी केली या प्रसन्नपूर्वक वातावरणात ब्राह्मणांनी मंत्र जप करून हवन प्रारंभ केला आणि हवन पूर्ण करून अनुष्ठानाची समाप्ती केली आमंत्रित ब्राह्मणांना सुग्रास भोजन देऊन इच्छेप्रमाणे

त्यांना उच्च आसनावर बसून त्यांची पूजा केली नमस्कार करून म्हणाले स्वामी आपला त्रिभुवनात संचार असतो आपल्याला दिव्य दृष्टी आहे तेव्हा काही अद्भुत पाहिले का नाराज म्हणाले मी इकडे येत असताना मार्गावर चौघे शिवदूत मला भेटले त्यात वीरभद्रही होता त्यांनी मृत्यूला बांधून चालवले होते वीरभद्र मृत्यूला विचारत होता तो कोणाच्या आज्ञेने भद्रसेनाच्या मुलाला घेऊन होता त्याला आयुष्य आहे राजा तू रुद्रानुष्ठान केल्यामुळे तुझ्या मुलाचे मृत्यूचे संकट टळले राजाने नारदाला नमस्कार केला नारद अंतर्धाम पावले त्यानंतर राजाने रुद्राचे सहस्र वर्तन केले आपल्या पुत्राला राज्य गादीवर बसवले तारकाला युवराज केले राजा, के राजा प्रधान तप कन्यास मनात निघून गेले यथावकाश ते दोघे शिवपदास गेले फलश्रुती हे भद्रस हे व्याख्यान वाचल्याने दीर्घायुष्य संतती संपत्ती पुण्यप्राप्ती होईल यामुळे सर्व पापे गडांतरे दूर होतील मृत्युंजय मंत्राचा जप रुद्राचे अनुष्ठान केल्याने पिशाचे बाधा ग्रह पिढा दूर होतील यावर अविश्वास दाखवणारा अल्पायुषी तमोगुनी होईल अशा लोकांच्या संगतीत राहण्यामुळे सर्वनाश होतो म्हणून शिवलीला अमृत अखंड वाचावे ते न जमल्यास अकरावा अध्याय तरी वाचावा श्री शंकराच्या कृपेनेच हा अल्पमती श्रीधर स्वामी शिवलीला अमृत ग्रंथ लिहू शकत आहे शिवलीला अमृत अकरावा अध्याय समाप्त तुम्हाला जर हा अध्याय आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा तसेच चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा कमेंटमध्ये हर हर महादेव आवर्जून लिहा धन्यवाद